आतापर्यंत बरेचसे असे पेशंट बघितले ज्या पेशंट्समध्ये वीर्याशी निगडीत असणाऱ्या बऱ्याच वेगवेगळ्या समस्या असतात. म्हणजेच जसं की वीर्यामध्ये असणारी शुक्राणूंची संख्या कमी असते किंवा बऱ्याच वेळेस वीर्य खूप कमी प्रमाणामध्ये बाहेर पडतो किंवा वीर्य खूपच अधिक प्रमाणामध्ये पातळ असतं. तर अशा समस्या खूप असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतात आणि या सर्व गोष्टींमुळे एक महत्त्वाचा प्रॉब्लेम किंवा एक महत्त्वाची अडचण त्या ठिकाणी निर्माण होते, ती म्हणजे इन्फर्टिलिटी. आता अशा प्रकारच्या इन्फर्टिलिटीला फेस कशा पद्धतीने करायचं किंवा अशा प्रकारच्या वांध्यत्वाच्या समस्येला कोणत्या प्रकारे फेस करायचं, हे एक खूप महत्त्वाचं चॅलेंज आपल्यासमोर उभं राहतं. त्या केसेसमध्ये बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की सर, शुक्राणूंची कमी झालेली संख्या कशी वाढवायची, ते पण नैसर्गिकरित्या, किंवा वीर्याचं प्रमाण खूप कमी होत चालले तर ते कसं वाढवायचं, किंवा वीर्य खूप पातळ आहे तर चांगल्या क्वालिटीचं वीर्य तयार होण्यासाठी काय केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, यावरती काही घरगुती किंवा आयुर्वेदिक उपाय आहेत का, ह्या गोष्टींचे प्रश्न मला विचारले जातात. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास मी आजच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये, छोट्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नॅचरोपॅथ कम लॅबोरेटरी टेक्निशियन आपला मित्र Pradip Giri आपल्या चॅनलमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, आता बऱ्याच वेळेस काय होतं, शुक्राणूंची कमी संख्या किंवा वीर्याचा खालावलेला दर्जा हा वांध्यत्वाकडे घेऊन जाण्याचा कार्य करत असतो आणि या सगळ्या गोष्टींवरती विलाज म्हणून आता बऱ्याच पेशंट्समध्ये प्रॉब्लेम काय असतो पहा, बऱ्याच केसेसमध्ये काय होतं, काही जणांमध्ये शुक्राणूंची संख्या कमी असते म्हणजेच स्पर्मची संख्या कमी असते किंवा सेमिनल फ्लुइडची क्वालिटी म्हणजे वीर्याची क्वालिटी कमी खालावलेली असते किंवा वीर्याचा लेवल कमी झालेला असतो, शुक्राणूंचा लेवल कमी झालेला असतो. ह्या बऱ्याच गोष्टी असताना सगळ्यांवरती एक मी एक उपाय आणलेला आहे, एक विलाज आणलेला आहे. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत कौंच बीज. कौंच बीज हे आपल्याला घ्यायचं आहे. तर आता हे कुठे भेटणार आहेत सगळ्या गोष्टी किंवा कशा पद्धतीने असणार सगळ्या गोष्टी सांगणार. कौंच बीज किंवा हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या जवळील आयुर्वेदिक स्टोअरमध्ये आपल्याला तुम्हाला मिळणार आहेत, ज्या ठिकाणी अशा प्रकारचे हर्ब्स विक्री केले जातात. कौंच बीज आपल्याला हवं आहे. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींना ट्रीट करण्यासाठी सफेद मुसली पावडर आपल्याला हवं आहे. त्यानंतर अश्वगंधा लागणार आहे आपल्याला आणि शतावरी लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला पावडर बनवायचं आहे. कौंच बीज किंवा सफेद मुसली ज्याला आपण श्वेत मुसळी सुद्धा म्हणतो, अश्वगंधा लागणार आहे, त्याचा पावडर करायचं आहे. त्याच्यानंतर शतावरी याचं पण आपल्याला पावडर करायचं आणि चारींचं मिश्रण एकत्रितपणे आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून पुरुषांमध्ये असणारे जेवढ्या काही ॲबनॉर्मलिटीज आहेत, शुक्राणूची प्रॉब्लेम असेल किंवा वीर्याची प्रॉब्लेम असेल किंवा सेक्शुअल ॲबनॉर्मलिटीज असेल, त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर चला आपण हे पाहणार आहोत की नेमकं कशा पद्धतीने याचा यूज करायचं आणि कशासाठी. जे कौंच बीज असणार आहे हे काय करतं, तर पहा, हे आपलं काय करतं, मेल फर्टिलिटीला बूस्ट करण्याचं काम करतं. म्हणजे पुरुषांमधली जी वांध्यत्वाची समस्या आहे त्याला दूर करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे कौंच बीज, त्याचं पावडर. ठीक आहे. त्यानंतर सफेद मुसळी पावडर याचा यूज आपण करतो. हे काय हो, साधारणपणे जर बघायचं म्हणलं तर अफ्रोडियाझिक आहे, नॅचरली अफ्रोडियाझिक, म्हणजे साधारणपणे हे काय करतं, नैसर्गिकरित्या सेक्शुअल डिझायरला वाढवण्याचं काम करतं. म्हणजे बऱ्याच बऱ्याच ठिकाणी काय होतं, बऱ्याच पेशंट्समध्ये काय होतं की इन्फर्टिलिटी, वांध्यत्व किंवा मूलबाळ न होण्यापाठीमागे एक कारण असतं की त्यांची जी काम इच्छा आहे ती कमी झालेली असते. तर नैसर्गिकरित्या काम इच्छा वाढवणारा हा एक आयुर्वेदिक हर्ब आहे. त्यानंतर अश्वगंधा. अश्वगंधा काय करतं, पुरुषांमध्ये ज्याला आपण सेक्स हॉर्मोन म्हणतो, म्हणजे टेस्टोस्टेरॉन नावाचं एक हॉर्मोन आहे, हे नैसर्गिकरित्या पुरुषांमध्ये खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे कुठल्याही मांसपेशी वाढवण्यासाठी किंवा मसल पावडर किंवा sexual powder sorry sexual power वाढवण्यासाठी त्या ठिकाणी काय करतं, हे टेस्टोस्टेरॉन खूप महत्त्वाचं ठरलं जातं. आणि ह्यासोबतच अश्वगंधा टेस्टोस्टेरॉनचा लेवल तर बूस्ट करतंच, त्यासोबतच स्ट्रेस रिलीफ करतं. स्ट्रेस रिलीफ म्हणजे तणाव कमी करतं. आणि पुरुषांमध्ये आजकाल बघायचं म्हणजे तीस पंचवीस ते तीस टक्के कारण इन्फर्टिलिटी पाठीमागं हे स्ट्रेस, ताणतणाव. ताणतणाव वाढला की हॉर्मोन्सचा इम्बॅलन्स घडतो आणि त्या सेक्शुअल डिझायर कमी होतं किंवा स्वतःवरती डाऊट येणं, ह्या गोष्टी काही घडू लागतात. आणि ह्या गोष्टींपासून दूर करण्यासाठी अश्वगंधा हे टेस्टोस्टेरॉनला चांगल्या प्रकारे बिल्ड करतं. त्यानंतर शतावरी. आता हे शतावरीचं सुद्धा आपल्याला पावडर यूज करायचं. शतावरी काय करतं की आपल्या शरीरामध्ये सर्व सगळ्या गोष्टींचा जो सगळ्या गोष्टीला बॅलन्स करणारा जो घटक आहे ते आहेत आपल्या शरीरामध्ये हॉर्मोन्स. विविध प्रकारचे हॉर्मोन्स, केमिकल्स आहेत आणि त्यांचं कमी जास्त झालेलं प्रमाण, बिघडलेलं प्रमाण दुरुस्त करण्याचं काम करत असतं शतावरी. म्हणजे आपल्या सेक्शुअल लाईफसाठी हॉर्मोन्सचा नियमित लेवल असणं आपल्या शरीरामध्ये खूप गरजेचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजण्याचं महत्त्व पण मी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजावून सांगितलेलं आहे असं मला वाटतं. पण ह्या सगळ्या गोष्टी इझिली बऱ्याच ठिकाणी अवेलेबल होत नाहीत. जर अवेलेबल होत असतील तर ते गुड इनफ आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत, प्रत्येक गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत शंभर शंभर ग्रॅम, शंभर शंभर ग्रॅम हे तुम्हाला शतावरी बीज हे बी घ्यायचे शंभर ग्रॅम. त्याच्यानंतर सफेद मुसळी म्हणजे श्वेत मुसळी घ्यायचे तुम्हाला शंभर ग्रॅम. परत हे पण घ्यायचं अश्वगंधा शंभर ग्रॅम. त्यानंतर शतावरी घ्यायचे शंभर ग्रॅम. आता हे घेतल्यानंतर चार इंच मिश्रण मिक्सरमधून काढायचं आहे, मिक्सर करायचं आहे, ह्या चार इंच पावडर तयार करायचे. चार इंच पावडर तयार केल्यानंतर ह्यांना एका जारमध्ये, काचेच्या बॉटलमध्ये किंवा एखाद्या दुसऱ्या कोणत्याही डब्यामध्ये तुम्हाला ते मिक्स करायचं आहे. चारींलाही एकत्रितपणे मिक्स करायचं आहे आणि यांचं एक एक चम्मच पावडर म्हणजे साधारणपणे पाच ग्रॅमचा डोस करायचा आपल्याला. पाच ग्रॅमचा डोस दिवसातून दोन वेळा किंवा एक वेळा, जर चांगले रिझल्ट जर हवे असतील तर दोन वेळा यूज करायचे आहे, अदरवाईज दिवसातून एक वेळा सुद्धा तुम्ही एम्प्टी स्टमक कोमट पाण्यामध्ये, म्हणजे सकाळी उपाशी पोटी कोमट पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये, अर्धा ग्लास दूध किंवा अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये आपल्याला हे पाच ग्रॅम हे चार इंच मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे. आणि खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट्स येण्यासाठी आपल्याला मिनिमम न चुकता आपल्याला एक ते दीड महिन्यापर्यंतचा यूज करायचा आहे. आता प्रश्न असा पडतो की ह्या चारही हर्ब्स आपल्याला मिळतील किंवा नाही मिळतील, किंवा हे सगळं कुटाणा कोण करायचं, सगळं विकत आणायचं, मिश्रण करायचं. जर ह्या गोष्टींचा कुटाणा वाटत असेल तर जी एम पी सर्टिफाईड त्रिवंग Trivang G M P certified एक कंपनी आहे जी अशा प्रकारचे हर्ब्स बनवते आणि रेडीमेड तुम्हाला हे पावडर्स मिळणार आहे. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे फ्लिपकार्टवरून, आणि ह्या लिंकवरून जर तुम्ही घेतला तर चांगल्या प्रकारे तुम्हाला डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे आणि विदिन टू टू फोर डेजमध्ये तुमच्या घरी हे मिळणार आहे जर तुम्ही ऑनलाईन मागवलं असेल तर. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्रिवंग प्रोडक्ट तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता आणि घेतल्यानंतर चार पॅकेट्स येणार आहेत. त्या पद्धतीने स्क्रीनवरती दिसायले त्या पद्धतीने चार पॅकेट्स येणार आहेत. चारही पॅकेट एकत्रितपणे मिक्स करायचे, चारीमधलं पावडर काढायचे, मिक्स करायचे आणि पाच पाच ग्रॅम सकाळी उपाशीपोटी अर्धा ग्लास पाणी किंवा अर्धा ग्लास दुधामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि तुम्हाला जवळजवळ एक ते दीड महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये रिझल्ट प्रॉपरली मिळतील. पण चांगले रिझल्ट जर हवे असतील तर या दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, चहाचं प्रमाण बंद करायचं सकाळचं, त्याऐवजी हे घ्यायचं आहे. जर दोन टाईम घेऊन दोन वेळा जर तुम्ही घेत असाल दिवसातून, म्हणजेच ट्वाईस जर तुम्ही हे यूज करत असाल आणि तुमच्या शरीरामध्ये जर उष्णता अधिक प्रमाणामध्ये जाणवत असेल, हीट जाणवत असेल तर त्याचा डोस कमी करायचा, फक्त एकच वेळा पाच ग्रॅम इतकं घ्यायचं, एक चम्मच घ्यायचे तुम्हाला. या पद्धतीने याचा यूज करायचा आहे आणि चांगल्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट मिळतील. आता काळजी काय घ्यायचं, हे कन्झम्पशन करते वेळेस तुम्हाला अल्कोहोल घेत असाल तर बंद करायचं, ड्रिंक पूर्णपणे बंद करायचे, स्मोकिंग बंद करायचे, जंक फूड बंद करायचे, मग ह्याचे रिझल्ट्स तुम्हाला चमत्कारिक दिसणार आहेत. तरीसुद्धा याबद्दल आणखी कुठल्याही प्रकारच्या शंका आणि प्रॉब्लेम्स तुम्हाला जर वाटत असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.